अरे हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशैच्या मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी, 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या शस्त्रांचा कस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या मनातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. पण शिवरायांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती काय होती? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थैया थैया नाचत होत्या. मंदिराची मंदिरं लुटली जात होती. आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती आणि लुटलं जाईल म्हणून पोटची पोरं तर सोडा, परंतु धान्याच्या बियांना आणि गवताच्या काट्यांना सुद्धा गुवायची भीती वाटायची. अशा अवस्थेमध्ये शिवबांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला आणि या महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली की अरे, किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ एक ऐसी माँ थी यारो, जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था.
चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकात आम्ही महाराजांचा अभ्यास केला तो फक्त मार्कांसाठी. घरात भिंतीवर त्यांचा भला मोठा फोटो लावला. शिवजयंती आली की गाडीला झेंडे लावले आणि आम्ही म्हणतो, सळसळत रक्तात शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, अरे आला आलं वादळ, कोण अडविल या वादळा, अरे आला तो कोणी आडवा, त्याचा वाजवू आम्ही खुळखुळा. आम्हाला एवढंच कळतं. पण छत्रपती शिवरायांचे विचार आत्मसात करून ते आचरणात आणण्याचे प्रयत्न सध्या कोणीही करताना दिसत नाही. याचाच अर्थ आम्हाला आजही शिवाजी महाराज समजलेले नाही. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आजचे परीक्षक, मी टोकन नंबर 34 संस्कृती सिद्धार्थ बसवंत आज या व्यासपीठावर विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराजांना हवा असलेला महाराष्ट्र आज आहे का? प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने विचार करताना मनात प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते आम्ही कितपत जपलंय? ज्या स्वराज्यात कुठलीही जातपात मानली जात नव्हती, स्त्रियांचा अनादर होत नव्हता, शेतकऱ्यांना मान होता. आणि ज्या स्वराज्यात बसवा तिथल्या शेतकऱ्यांना शेती द्या, त्यांना बैल द्या, नांगर द्या, पेरणीसाठी बी बियाणं द्या, एवढंच काय त्यांची पीक येईपर्यंत त्यांना खाण्यासाठी अन्नधान्य सुद्धा द्या, त्यांच्यावर वाडावाडीचं व्याज सुद्धा लावू नका. आणि याच महाराष्ट्रात जेव्हा आज माझा शेतकरी एखाद्या दूध डेअरीत जातो ना, तेव्हा तिथल्या मॅनेजरला वाटतं याच्या दुधात थोडं पाणी टाकून भेसळ करावी, चार पैसे आपल्या खिशात घालावेत, एवढ्यानं काय मरणार का काय शेतकरी.
VS Marathi.
व्यापाऱ्याला वाटतं याच्या मालाला थोडा पाडून भाव द्यावा, एवढ्यानं काय मरणार आहे का काय शेतकरी. आपल्यासारख्या ग्राहकाला वाटतं शेतकऱ्यानं त्याची 10 रुपयाची मेथीची जुडी आपल्याला 5 रुपयाला द्यावी, एवढ्यानं काय मरणार आहे का काय शेतकरी. शेतकरी तलाठी ऑफिसात जातो, तिथल्या अधिकाऱ्याला वाटतं त्यांना आपल्याला 100 रुपये जास्त द्यावेत, एवढ्यानं काय मरणार आहे का काय शेतकरी. विरोधी पक्षवाल्यांना वाटतं चला शेतकऱ्याच्या बांधावर जाऊ, त्याच्यासोबत फोटो काढू, त्याच्या प्रश्नांचं दुःखाचं थोडं भांडवल करून त्याच्याकडून मतं मिळवू, एवढ्यानं काय मरणार आहे का काय शेतकरी. सत्तेधाऱ्यांना वाटतं अरे आत्ताच तर सत्तेत आलोय, थोडं थांबू, हळूहळू शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू, एवढ्यानं काय मरणार आहे का काय शेतकरी. ही अवस्था आहे आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. ज्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी स्वराज्यातल्याच काय तर शत्रूच्या सुद्धा स्त्रियांना आपल्या माय बहिणीप्रमाणे मान दिला, सन्मान दिला, आज त्याच महाराष्ट्रात कोपर्डी निर्भयासारख्या घटना रोज पाहायला मिळत आहेत. स्त्रियांचा आदर, शत्रूचे गर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण आज आपण पायदळीला मिळवतोय. अरे ज्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, कसलीही जात धर्म याचा विचार न करता त्यांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आज त्याच महाराष्ट्रात 21व्या शतकात जेव्हा आम्ही स्वतःला सुशिक्षित वगैरे म्हणवून घेतो, त्याच काळात एखादा तरुण त्या व्हॉट्सॲपवर कुठला तरी स्टेटस ठेवतो, याचा कसलाही विचार न करता, याचा कसलाही पाठपुरवठा न करता अख्ख्या एका रात्रीत या महाराष्ट्राला दंगलीचं स्वरूप प्राप्त होतं. आणि मग याच जातीपातीच्या राजकारणात आजचा महाराष्ट्रातला तरुण बुडत जातो. मग हिरवा भगवा निळा आणि यातच गाडला जातो, यातच गाडला जातो माणुसकीचा गळा. हिरवा भगवा निळा आणि यातच गाडला जातो माणुसकीचा गळा. छत्रपती शिवरायांना आपलंसं केलं मराठ्यांनी, भारतरत्न भीमरायांना वाटून घेतलं दलितांनी, अण्णाभाऊ आमचे मातंगांनी गायली गाणी आणि अहिल्याबाई होळकर म्हटलं की फक्त धनगरांची राणी. महात्मा फुलेंना नाही लाभ झाले गोळा माळी आणि इथंच महापुरुषांच्या विचारांची झाली होळी, इथंच महापुरुषांच्या विचारांची झाली होळी.
सध्या आम्ही धर्मांध झालोय, धर्मांध. मी आणि माझा धर्म. सध्या पूर्वी एक महत्वाचा शोध लागला तो म्हणजे आगीचा शोध. झाडाला झाड घासलं, ठिणगी पडली की अख्खं जंगल बेची राख व्हायचं. तसंच आजच्या राजकारणाला लागलेला शोध म्हणजे धर्मांधाचा शोध. धर्माला धर्म घासायचा, धर्माधर्मात वाद पेटवायचे आणि मग तोवर आपली स्वतःची पोळी भाजून घ्यायची. आज या महाराष्ट्रातला प्रत्येक राजकारणी, नगरसेवकापासून सरपंच, आमदार, खासदार, मंत्री, प्रत्येक जण भ्रष्टाचारी झालाय, स्वार्थी झालाय. या कोणालाही इथल्या जनतेचं आणि महाराष्ट्राचं काहीही पडलेलं नाहीये. पण अशा वेळी त्याच्या विरोधात आवाज उठवायचा सोडून आम्ही म्हणतो, महाराज पुन्हा जन्माला या, या महाराष्ट्राला तुमची गरज आहे. पण अशी दुर्दैवी अवस्था असलेल्या महाराष्ट्रात महाराजांना खरंच पुन्हा जन्म घ्यावासा वाटेल का, याचा विचार आम्ही करत नाही. हो, महाराज आपल्या हृदयात आहे इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा ते आपल्या विचारात आणि आपण त्यांना आचरणात आणू ना, तेव्हाच ही त्यांना खरी मानवंदना ठरेल आणि तेव्हाच या व्यासपीठावर हा विषय पुन्हा मांडण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज.